नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कैलासवासी बॅलिस्टर अंतुले आणि कैलासवासी रवींद्र राऊत यांच्या काँग्रेसच्या कारकिर्दीतील जुना राजकीय कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड. दिवेआगरचे माजी सरपंच कैलासवासी वसंत शेठ गंद्रे यांचं अल्पशा आजाराने निधन झालंय. याचाच आढावा घेतलाय दिवेआगर येथील आमच्या प्रतिनिधींनी. वसंत काकांचे निधन ही अतिशय दुःखद घटना आहे आणि त्यामुळे श्रीवर्धन तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. व्ही. व्ही. गंद्रे हे HP गॅसचे मालक असून ते दिवेआगर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच होते. मध्यंतरीच्या काळात ग्रामपंचायतीच्या एका कार्यक्रमात खासदार सुनील तटकरेंच्या हस्ते वसंत काकांचा सत्कार देखील करण्यात आला होता. अल्पशा आजाराने त्यांच्या राहत्या घरी दिवेआगर येथे निधन झाले. निधनावेळी त्यांचं वय अंदाजे 90 ते 95च्या दरम्यान होतं. वसंत शेठ गंद्रे हे दिवेआगरमधील प्रतिष्ठित आणि अतिशय दयाळू आणि गोरगरिबांचे आधारस्तंभ होते. त्यांचे अंत्ययात्रेच्या वेळी दिवेआगर परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. वसंत काका यांच्या मागे त्यांचा मुलगा समीर, मुलगी, सून, नात, नातू, नातेवाईक असा मोठा परिवार आहे.
त्यांच्या कार्यकर्तृत्व खूप मोठं होतं हे मला माहिती आहे. नेहमी गावाच्या विकासासाठी बोलत होते, बोलायचे आणि सांगायचे असं करूया. पुलाबद्दल सतत त्यांचं बोलणं होतं की आपण गडकरीनं जाऊन भेटू, आपण गडकरीनं जाऊन भेटू, असं सारखे बोलायचे. पण ते काय जमलं नाही. पण त्यांच्या पश्चात नक्की पूल होईल असं वाटतंय. आणि त्या दिवशीच्या सभेत त्यांनी तटकरीनं सांगितलेली आहे की पूल होणार आहे. तर ह्या काका असे तऱ्हेचे सार्वजनिक काका आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्याबद्दल त्यांच्याकडे परमेश्वराकडे एवढीच परमेश्वर की त्यांच्या आपल्या सुखशांती
केलं. लोकवर्गणीतनं त्यांनी अनेक कामं केली, अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी आर्थिक मदत केली आणि अनेक लोकांना आजारपणात सुद्धा मदत केली. काका हे जरी आज आपल्यात नसले तरी काकांची आठवण आमच्या सर्वांच्या मनात चिरंतन राहील. काकांचं एक स्वप्न होतं की व्यास दिवेआगर पूल व्हावा. मला असं वाटतंय की आत्ता तो जो रिवर्स रेड्डी महामार्ग आहे त्याच्यात तो पूल नियोजित आहे. काकां ते मात्र ते स्वप्न बघायला काका आज आपल्यात नाही. काकांच्या आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो आणि तुमच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व गावकरी सहभागी आहोत.
काका हे काका नाही, ते सार्वजनिक काका होते.